मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती विचार करतो आणि विचार करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पण हा विचार करत असताना प्रत्येक व्यक्तीसमोर एक नक्कीच समस्या निर्माण होत असते आणि यातील सर्वात मोठी समस्या म्हणजे आपल्याला जोही विचार येतो आहे त्या विचारापैकी कोणता विचार निवडावा. मित्रांनो, खरंच आहे, एखादी गोष्ट आपण करतो आहे, साधं गावाला जाण्याचं उदाहरण घ्या. मित्रांनो, गावाला कोणत्या वेळेत जायचं आहे तर याबाबत चार पाच विचार आपल्या डोळ्यासमोर येणार. वेळ म्हटली की चार वाजता जायचं आहे, पाच वाजता जायचं आहे, सहा वाजता जायचं आहे की सात वाजता जायचं आहे. या वेळेत गेलं तर असं होईल, त्या वेळेत गेलं तर असं होईल. मित्रांनो, असे खूप सारे विचार एकाच गोष्टी संदर्भात आपल्यासमोर येतात आणि त्यातील उत्तम विचार निवडणं ही खरंच कसोटी असते. म्हणून विचार निवडणं ही खूप मोठी समस्या आहे आणि त्यातच आपण गुंतून पडत असतो. तोच योग्य विचार आपल्याला निवडता येत नाही, म्हणून समोरच्या अधिक समस्या निर्माण होत असतात. म्हणून मित्रांनो, योग्य विचार आपल्याला निवडता आला पाहिजे. खूप सारे पर्याय या विचारांचे सर्व समस्येबाबत आपल्यासमोर उपलब्ध होतील, पण योग्य विचारांची निवड करणं नक्कीच आपल्याला जमलं पाहिजे. म्हणजे विचार निवडण्याची समस्या आपल्यासमोर निश्चितच निर्माण होणार नाही. एकदा का योग्य विचार निवडण्याची आपल्याला सवय लागली तर नक्कीच आपण जीवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो. म्हणून विचार निवडण्याच्या प्रक्रियेकडे आपण खूप गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि पर्यायातील उत्तमच विचार निवडणं आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, लक्षात आलं असेल ना? जीवनाला सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, आनंदी आणि समाधानी करूया.